नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. आज मी आपल्यासाठी श्री देवी भागवत पुराणातील पुढील अध्याय घेऊन आलेली आहे. तरी आपण सगळ्यांनी हे श्रवण करावं आणि आई भगवती तुझ्या ज्या कुठल्या भक्तांपर्यंत तुला हे पोहोचवायचं असेल त्या सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचू दे. आणि ह्याच्यासाठी भक्त तुम्ही सुद्धा मदत करू शकता. तुम्ही आई भगवतीचे जे कोणी भक्त आहेत त्या सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करू शकता. आणि असेच व्हिडिओ नेहमी ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईकही करा आणि कमेंटद्वारे मला कळवा की आपल्याला माझे व्हिडिओ कसे वाटत आहेत. ओम नमश्च चंडिकाय, ओम नमश्च चंडिकाय, ओम नमश्च चंडिकाय. भगवतीच्या नावांचा इतिहास. व्यास म्हणाले, राजा, आता मी तुला शतनेत्रा भगवतीचे चरित्र सांगतो. पूर्वी दुर्गम नावाचा एक बलाढ्य दैत्य हिरण्यकश्यप वंशात झाला होता. त्याच्या पित्याचे नाव रुरु होते. दुर्गमाने देवापासून वेद जिंकून घेण्याचे तप केले. त्याचे घोर तप पाहून ब्रह्मदेव त्याच्यावर प्रसन्न होऊन त्यांनी त्याला वर दिला. त्याचा परिणाम असा झाला की ब्राह्मण सर्व वेद विसरून गेले. स्नान, संध्या, नित्यनियम, होम, श्राद्ध, यज्ञ, जप इत्यादी सर्व लोप पावले. त्यामुळे पृथ्वीवर हाहाकार माजला. ब्राह्मण आपणा आपणास म्हणू लागले, हे असे काय झाले? वेदांच्या अभावाने आणखीन काय अनर्थ होतील? देवांनाही त्यांचा हविर्भाग न मिळाल्यामुळे ते वृद्ध होऊ लागले. नंतर अमरावती नगरीवर त्या दैत्याने आक्रमण केले. त्या वज्रदेही असुराशी सामना करणे निर्बल देवांना शक्य न झाल्याने पर्वतांवर गिरिगुहांमध्ये जाऊन त्यांनी आश्रय घेतला. तेथे ते पराशक्ती जगदंबेची ध्यानधारणा करू लागले. अग्नि हवन न झाल्याने अवर्षण पडले. ह्या संकटातून निभवण्यासाठी ब्राह्मणांनी चिंतित होऊन हिमालयावर पर्वतावर जाऊन भगवतीची आराधना करू लागले. तेथे त्यांनी समाधी, ध्यान, पूजा इत्यादींनी भगवतीला प्रसन्न करण्याचा प्रयत्न सुरू केला. भगवती पार्वती प्रसन्न होऊन आपल्या अनंत नेत्रांनी युक्त अशा रूपात दर्शन दिले. ते कोटी सूर्याप्रमाणे तेजस्वी असे रूप करुणासागरच होते. त्या नेत्रातून गळणाऱ्या हजारो धारा नऊ दिवस रात्री निरंतर बरसत होत्या. त्यामुळे सर्व दुःखी जीव तृप्त झाले. नदी सर्व भरून वाहू लागल्या. देवसुद्धा गिरिकंदबामधून बाहेर पडले आणि सर्व मिळून त्या भगवतीची स्तुती करू लागले. हे सहस्र नेत्रे असणाऱ्या देवते, तू शताक्षी नावाने आता येथेच राहा. हे भगवती, तू या दानवांपासून वेद मिळवून आम्हाला दे, अशी त्यांनी विनंती केली. मग देवींनी निरनिराळ्या प्रकारची स्वादिष्ट फळे आणि शाक भक्षणासाठी सर्वांना दिले. तेव्हापासून तिचे शांकभरी हे नाव रूढ झाले. देवीच्या केलेल्या जयघोषाने दुर्गम समजून चुकला म्हणून शस्त्रास्त्रे एकत्र करून तो दुर्गादेवीवर चालून आला. देवीशी त्याचे घनघोर युद्ध झाले. तिच्या पंधरा बाणांनी तो घायाळ झाला आणि धाडकन जमिनीवर पडून निष्प्राण झाला. त्याच्या शरीरातून तेज निघून ते देवीमध्ये समाविष्ट झाले. मग देवीने त्याच्याकडील वेद घेऊन ते देव ब्राह्मणांच्या स्वाधीन केले.
दुर्गमाचा वध करणाऱ्या रूपाला दुर्गा हे नाव पडले. श्रीदेवी पर्णमस्तु. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु. ओम नमश्च चंडिकाय. ओम नमश्च चंडिकाय.